One day trip. मित्रांनो, तुम्हाला ट्रिपला जायचे आहे आणि वेळ खूपच कमी आहे, तर आम्ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. 1. सिंहगड. हे ठिकाण पुण्याहून 30 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 2. कामशेत. हे ठिकाण पुण्यापासून 48 किलोमीटर अंतरावर आहे. 3. पवना तलाव. हे पुण्यापासून 52 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 4. बेडसी लेणी. हे पुण्यापासून 56 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 5. लोवासा. लोवासा हे ठिकाण पुण्यापासून 60 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 6. लोहगड. हे ठिकाण पुण्यापासून 64 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 7. लोणावळा. हे ठिकाण 66 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 8. अंधारबन. हे ठिकाण पुण्याहून 67 किलोमीटर आहे. 9. कुणेगाव. हे ठिकाण 68 किलोमीटर आहे. 10. खंडाळा. हे ठिकाण पुण्याहून 70 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मित्रांनो, अशी ही पुण्याजवळील 10 पर्यटन स्थळे आहेत. हे तुम्ही one day ट्रिपमध्ये करू शकता. अशी ही माहिती तुम्हाला आवडली का? आवडल्यास चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.